आमदार असताना 2018 साली मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून विधानसभेमध्ये मी मागणी त्यावेळेस केलेली आहे. त्यावेळेस हे वातावरण सुरू झालेलं नव्हतं, आरक्षणाची मागणी होती आणि आमदार म्हणून मी जी जबाबदारी त्या ठिकाणी पार पाडली. आणि फक्त मराठा आरक्षण नाही तर धनगर समाजाला सुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून मी त्या ठिकाणी विधानसभेमध्ये मागणी ऑन रेकॉर्ड केली. आपण निवडून दिलेले आमदार सुद्धा 5 वर्ष विधानसभेमध्ये, 2 वर्ष विधान परिषदेमध्ये आहेत. त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्याची मागणी का केली नाही? त्यांनी धनगर समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून कधी मागणी केली नाही. मागणी करायचं जाऊ द्या, परंतु बीडला भाषेमध्ये भाषण करताना त्यांनी काय वक्तव्य केलं? आमचं सरकार आलं की मराठा समाजाला या ठिकाणी आरक्षणाची खाज लागते. खालच्या पातळीवर बोलण्याची त्यांची सवय आहे.